पूर्णा तालुक्यातील पिंपळा भत्त्या येथील सरपंच सौ विमलाबाई मोरे यांनी ग्रामपंचायत मार्फत पिंपळा भत्त्या गावामध्ये विविध विकास कामे पूर्ण केली आहेत. यामध्ये हनुमान मंदिरासमोर गट्टूचे काम, आलेल्या निधीमधून 100 ब्रास बांधकामाचे काम, जलजीवन अंतर्गत पाणी टाकीचे काम, तसेच सर्वात मोठे उप आरोग्य केंद्र हे कामसुद्धा प्रगतीपथावर असून गावामध्ये 100 ते 150 मागासवर्गीयांना घरकुलाचे अनुदान देण्याचे काम पिंपळा भत्ता येथील सरपंच सौ विमलाबाई साहेबराव मोरे यांच्या कालावधीमध्ये झाले आहे, असे मत माध्यमांशी बोलताना पिंपळा भत्ता येथील सरपंच विमलाबाई साहेबराव मोरे यांनी सांगितले आहे.
विमलबाई साहेबराव मोरे, मी भत्त्या पिंपळा राहणार, सरपंच आहे. मी काय कामं केलेत, काय नाही, काय गावाचा विकास केला, काय नाही, माझा मुलगा सांगेल.
21मध्ये माझी आई सरपंच झाली आहे, विमलबाई साहेबराव मोरे सरपंच पिंपळाभत्त्याच्या, आणि मी त्याचा मुलगा आहे आणि त्याचे कामं सगळे मी सगळे ग्रामपंचायत कामं बघतो. माणिक साहेबराव मोरे माझं नाव आहे. गावामध्ये विकास कामं मी केले आहे. 2021मध्ये निवडून आल्यानंतर पहिल्या सुरूला हनुमान मंदिरामुळे पुढे 14 बरास गटूचं काम केलं. 14 बराच्या जागी मी 25 बरास काम केलं. हे माझ्या स्वतःच्या खिशातून 10 बरासाचं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये चिखल होता, तिथं मी 20 लाखाचे 90-10मधून 20 लाखाचा फंड मंजूर करून तिथं 125 बरास गटूचे काम केले. हां, चौथी गोष्ट, उप आरोग्य केंद्र गावामध्ये आणलं, काम चालू आहे प्रगतीपथावर. पाचवी गोष्ट, 1952पासून ग्रामपंचायत गावाला अजिबात नव्हती, ती ग्रामपंचायत आणली. गावामध्ये ग्रामपंचायत मंजूर करून आणून ग्रामपंचायत बांधली. आणि पाचवी गोष्ट, खंडोबा मंदिरामध्ये जे नाली होती पाठीमागून ते समोरून केली. ईद विकासाचे कामं केले. गावामध्ये फळबागाच्या लोकांना 100 लोकांना फळबागाच्या आतापर्यंत त्याला मंजुऱ्या दिल्या. आम्ही माझे ठराव दिले, काय लागतं ते कागदपत्र माझ्याकडून दिले. 127 लोकांना घरकुल दिले. आणि ईद एकाही लोकांकडून एकही रुपया न खाता आम्ही सगळे कामं केले. एक रुपया कोणाला मागला नाही अजिबात. पण जरी मागला जरी असेल तर त्या माणसाने माझ्यासमोर यावे आणि हनुमान मंदिरापासून माझ्या दोन चपला तोंडावर मारण्यात यावे, मी जर कोणाला पैसा जर मागला असला तर घरकुलाबाबत. हे माझं स्टेटमेंट आहे आणि मग विकास काम झाले. आणि याच्यामध्ये काही विरोधक लोक मला बिनकामाचा माझ्यावर आरोप करतात, हे कामं केलं नाही, ते कामं केलं नाही, फलानं केलं नाही. याच्यात जर धमक जर असेल तर येणाऱ्या पुढच्या निवडणूकमध्ये 2025मध्ये ग्रामपंचायत इलेक्शन लागणार आहे आणि जे माया संघ मला माझ्यावर जे शिकोडा लोक विरोधक फेकतात त्यांना 2026च्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवावी आणि नंतर विकास काम करून दाखवावे. काय राहते ग्रामपंचायत ते याला कळायला पाहिजे ना, काय ग्रामपंचायत चीज आहे ते. यानं स्वतः येवं आणि उभं राहावं आणि इलेक्शन लढवावं. बुडाचे आरोप करणे तर ते नाही आहे. जे काय आहे ते विकास कामं जे व्हाले न व्हाले ते बघावं आणि नंतर त्यांना आरोप करावा माझ्यावर. बाकीचा काही विषय नाही विषय.
माझ्या आईने कामं केले ते सांगा.
आणि माझ्या आईने जे विकास कामं जे गावासाठी केलेत, गावामध्ये जे रस्ते, पांदन रस्ते, मातोश्री पांदन रस्ते मंजूर केलेत, मंजूर करून पाच सहा रस्ते मंजूर करून लोकांना शेताकडे जाण्यासाठी रस्ते मंजूर केलेत. रस्ते मंजूर करून बी लोक हे आम्हाला काम करू देत नाहीत. हनुमान मंदिरासमोर जे गटू जे केलेत मी, एस्टिमेटमध्ये होते 14 बरास. तर माझी आई सरपंच होती. आईनं मला सांगितलं की मानिका, इथं पारापाशी तू एस्टिमेट बघू नको, काय बघू नको, तू काम जरी 14 बरास जरी असेल तर तू 25 बरास काम करीत की देवाचं काम आहे, देवापाशी तुला करण्यासाठी देव तुला काही कमी पडू देणार नाही. तू देवाचं काम करण्यासाठी तू बिंदास काम करू शकतोस, काय अडचण नाही. तुझ्या घरातून तुझे लाख 2 लाख रुपये जाऊ दे, काय अडचण नाही. म्हणजे मी आईच्या शब्दाला मान देऊन मी 10 वर्ष तिथं काम आगाव केलेलं आहे.
विरोधकाला काही आव्हान करता का?
विरोधकाला काय आव्हान आहे?
नाही, येणाऱ्या
येणाऱ्या ग्रामपंचायत, येणाऱ्या निवडणुकीमध्ये 2025 ते 2026च्या ग्रामपंचायतमध्ये विरोधकाला आव्हान आहे माझं की त्याने निवडणूक लढवावं, विजय व्हावं, विजय होऊन गावाचा विकास करण्यासाठी त्यांना ग्रामपंचायत लढवावं आणि काय ते कळते त्याला पुढे तिथून काय विकास करायचा, कसा करायचा ते. ते माझ्यावर बिनबुडाचा आरोप करण्यात अर्थ काही नाही विरोधकाला.
या आम्हाला घरकुल दिलं सरपंचांना, आमच्याकडून काही घेतलं नाही, काय नाही. हां, घरकुल आला आम्हाला. हो.
गावचा विकास काम चांगले करतात.
गावाचे काम चांगले करता सरपंचांना. हां.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.